आता अजित पवार तर प्रचंड आरोप करत सुटलेत भाजपवर. आता फडणवीस त्याला काय उत्तर देतात याच्यावर सगळं आहे. पण एकूणच पुणे भाजप कुठेतरी अजित पवारांना टॅकल करण्यामध्ये अपयशी ठरली असं आपल्याला वाटत नाही का? कारण आता मला सांगा की दादांना आरोप करून एवढे दिवस झाले, त्यांनी वाद पेटून एवढे दिवस झाले, अजूनही भाजपला तेवढं म्हणजे स्थानिक नेतृत्वाला तेवढं टॅकल नाही करता आलं खरं पाहायला गेलं तर. कारण आपण आता तुम्ही पण ओपनिंगला म्हटले की आता आज देवेंद्र फडणवीस येतील आणि मग ते उत्तर देतील.
कालची परवाची प्रेस झाली अजित पवारांची, त्यात त्यांनी पुण्यावरनं त्रिकुटावर आरोप केले.
हां. हम्म.
त्याच प्रेसमध्ये त्यांना पार्थ पवारांचा प्रश्न विचारला गेला, त्यांनी डिफेंड केलं की त्याची, हा त्याच्यावर एन्क्वायरी चालू आहे, फलाणं चालू आहे, लसूण चालू आहे, त्यांनी आपलं त्याच्यावर डिफेंड केलं.
हम्म, हम्म. त्याच्यावर जय जिनेंद्र म्हणले ते. हम्म. हम्म. हम्म.
पण अजित पवारांची भ्रष्टाचाराबद्दलची क्रेडिबिलिटी किती?
हम्म, हम्म,
अजित पवारांनी भ्रष्टाचारावर बोलणं किंवा अजित पवारांनी इतर कोणत्याही पक्षावर भ्रष्टाचारावर आरोप करणं याच्या अजित पवारांच्या क्रेडिबिलिटीचा कधी ना कधी प्रश्न उपस्थित, जाहीरपणे कोणी बोलत नसलं तरी तुम्ही तुमच्या मनात हे करा की अजित पवारांनी भ्रष्टाचारावर आरोप केल्यानंतर तुमच्या मनाला काय वाटतं?
हम्म. हम्म, हम्म. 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 पण ते मी काय म्हणतो की ह्या सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी मोहोळांना स्वतःच्या बाजूला आणून बसवलंय ना. म्हणजे त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये जेव्हा आपण पत्रकारांनी त्यांना विचारलं त्यावेळेस ते जय जिनेंद्र म्हटले.
तीच तीच तेच तेच एक्झॅक्ट आहे, तेच ही निवडणूकच अशी कॉम्प्लेक्स आहे.
हम्म.
कोणत्याही सिनेमात एक हिरो पाहिजे, एक विलन पाहिजे.
हम्म, हम्म.
समजा अजित पवारांचा सिनेमा असेल तर त्यांना देवेंद्र फडणवीस विलन नाही करता येते.
हम्म, हम्म, हम्म. नाही, पण मला ते विचारायचं होतं की हे शहर भाजपचं काय, म्हणजे ह्या मुद्द्यावर फडणवीसांना येऊन टॅकल करण्याची गरज पडते असं वाटत नाही का तुम्हाला कुठेतरी? की अच्छा, म्हणजे मग मोहोळांचं काय स्थान, मग चंद्रकांत पाटलांचं काय स्थान शहरामध्ये?
फडणवीसच या शहराचे नेते आहेत. नाही, अजित पवारांकडून मोहोळांचा उदय तर आत्ता आत्ताच आहे.
हम्म. हम्म. नाही, पण मोहोळांचा उदय आत्ता आत्ताच आपण असं पकडलं तरी पण तुम्ही आता खासदार आहात, तुम्ही केंद्रीय मंत्री आहात, दादांचं जर बोलायचं झालं चंद्रकांत पाटलांचं तर
मोहोळ उत्तर याच्यामध्ये ऐका, ऐका ते एकच मिनिट, दादा मोहोळांना मोठे करतायत का मोहोळ?
मोहोळ थोडे थोडे मोहोळ याच्यामुळे बॅकफुटला गेलेत का थोडे? आता यांचे 2 वेळा सामने झालेत, एकदा ते ऑलिम्पिक असोसिएशन.
तुम्ही एक समजून घ्या, मोहोळ मोठे का दादा मोठे आहेत?
हां, तसे तर अजितदादा मोठे आहेत. हां,
मग कोण कोणाला मोठं करतंय?
मग तसं पण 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 ह्या हां पण आपण नाही, पण मग ह्या जर पुण्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये विचार करायचा झालं तर मूळ स्वतःला आता तसेही मोठे समजायला लागलेत ना, कारण केंद्रीय राज्यमंत्री लक्षात पाहिजे.
नाही, राजकारणाच्या सिनेरिओमध्ये मला सांग, कोण कोणाला मोठं करत? मोहोळ मोहोळ स्वतःला ते काही पण
हां, मग तुमचं स्वतःचं प्रेडिक्शन असं आहे की मोहोळ तसे मोठे नाही आहेत असं,
मोहोळ स्वतः, मी अजित पवारांनी इतके मोहोळ मोठे आहेत का? मी स्पेसिफिक बोलतो, अजित पवारांनी इतके मोहोळ मोठे आहेत.
पण भाजपमधले लोक तर मानतात ना आता.
मग तेच सांगतो मी, अजित पवार
म्हणजे बघा बघा ऑलिम्पिक असोसिएशनचं अध्यक्षपदाचं निवडणूक लक्षात घ्या की हां हां
एक माझं समजून घ्या, अजित पवारांच्या दुसऱ्या कुठल्याही नेत्यांनी मोहोळांना चॅलेंज करणं किंवा रवींद्र धंगेकरांनी मोहोळांना चॅलेंज करणं किंवा इतर कोणी मोहोळांना चॅलेंज करणं आणि अजित पवारांनी मोहोळांना चॅलेंज करणं, समजून अजित पवारांची अडचण आहे देवेंद्र फडणवीसांवर बोलता येत नाही.
हां हां नाही बोलतायत. हां, हे तर खरं आहे.
पुण्याचे गेले
पण आता फडणवीस बोलतील आज अजित पवारवर?
आता जोपर्यंत त्याच्याकरता बावनकुळे आलेत पिक्चरमध्ये, आज उद्या बावनकुळे, मी सांगतो मी तुम्हाला,
तुम्हाला नाही, नाही मला हे फडणवीसांना बोलता येईल का दादांवर?
मी तेच सांगतो मी तुम्हाला, आज तीच गंमत बघायची आहे.
हां.
पण अजित पवारांना उत्तर द्यायला काल रवींद्र चव्हाणांनी एक साधा प्रश्न उपस्थित केला.
हं.
भारतीय जनता पक्षावर ज्यावर तुम्ही आरोप करता, तर भारतीय जनता पक्ष आम्ही भाजप म्हणून ज्या निवडणुका लढवतो ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढवतो.
हं. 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 हं.
अजित पवारांना या दोघांचं नेतृत्व मान्य नाही का, एवढंच त्यांनी सांगावं, असं चाकसं वाक्य.
हं.
मी याच्यात कुठेही काही छेडछाड केलेलं नाही, स्वल्पविरामातही नाही.
पण ते मी काय म्हणतो, ह्याच्यात दादांनी स्वतः सांगितले ना, की ज्यांनी माझ्यावर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचार आरोप केले, ते त्यांच्यासोबत मी आज सत्तेत बसलोय.
70 कोटी आहे का? हा
बोला, असं ते म्हटले पुढं.
बरोबर आहे ना, एक्झॅक्ट बरोबर आहे. हे काय आहे तुमचं म्हणणं?
हं.
मला तेच म्हणायचं आहे की परत मी परत अजित पवारांच्या भ्रष्टाचाराच्या क्रेडिबिलिटीवर प्रश्नचिन्ह नाही आहे का?
हं. हं. आणि आणखीन एक गोष्ट आहे, की मी मला आणखीन हं, हं.
बरं, मी उलटा प्रश्न विचारतो, चला. अजित पवारांना फक्त पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये कैद करण्यात भाजपला यश मिळालं का?
हां, असं म्हणता येईल थोडंफार पद्धतीनं.
मी इतकं छोटं नेतृत्व केलं का?
नाही पण म्हणजे बघा ना, दोन गोष्टी होत्या. एक तर दादांचा, अजित पवारांचा जो होल्ड होता तो पिंपरी चिंचवडवर बऱ्यापैकी होता. एक तर तिथं अजित पवारांना परत एकदा सत्तेत यायचे प्रयत्न आहेत. भाजप इथं पुण्यामध्ये जर बघायला गेलं तर जी जुनी ताकद होती ती परत एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न आहे. हे ओव्हरऑल दिसतं की किमान आपले गड जे आहेत ते तरी मिळावेत परत वगैरे असं.
एक्झॅक्ट मी तुम्हाला एक्झॅक्ट हो, मी तुम्हाला तेच सांगतोय की अजित पवार हे महाराष्ट्रातलं मोठं नेतृत्व आहे.
बरोबर.
ते आपसूक आपण सगळेजण त्यांना त्यांच्या लाईनमध्ये मोहोळांना नेऊन बसवतोय.
हं. नाही, मुळात मी केंद्रीय राज्यमंत्री म्हटल्यानंतर मी तर मोठं मानतो तसं.
आहे ना की हो ना, केंद्रीय राज्यमंत्री हे काही पक्ष, बरं 2 मिनिट हे पद सोडून द्या.
हां. हं. हं, हं.
अजित पवार हे एका पक्षाचे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि मोहोळ जेव्हा केंद्रीय मंत्री झाले त्या दिवशी ते त्यांच्या पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस होते.
अध्यक्ष आहेत, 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 आहेत. हं, हं. बरोबर.